पहा आपला प्रश्न पहिला आहे, डायबिटीज म्हणजेच पहा मधुमेह विकाराच्या व्यक्तीच्या रक्तातील कोणता घटक नियंत्रणात राहत नाही. ज्या लोकांना डायबिटीज झालेला असतो आपण त्याला म्हणतो पहा, ज्या लोकांना मधुमेह झालेला असतो तर त्या लोकांचा रक्तामधील असा कोणता घटक असतो की तो कंट्रोलमध्ये येत नाही. प्रश्नाचं जर उत्तर आलं तर 3 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून द्या, म्हणजे आपलं रिव्हिजन होत राहत असणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, रक्तातील असा कोणता घटक आहे की तो नियंत्रणात राहत नाही, त्यामुळे मधुमेह होतो. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3 शर्करा, म्हणजेच पहा त्याला आपण शुगर म्हणतो. तर ज्यावेळी रक्तातील शुगर कंट्रोलच्या बाहेर जाते त्यावेळेस डायबिटीज किंवा मधुमेह होत असतो आणि त्यानंतर शुगर जी आहे ही कंट्रोलमध्ये सहजासहजी येत नाही. याच ठिकाणी मित्रांनो अजून एक प्रश्न विचारला जातो आपल्याला, कॅन्सर. तर कॅन्सर जो आहे हे आपल्या ज्या पेशी आहेत पहा अनियंत्रित पेशी म्हणजे पेशींवर नियंत्रण राहत नाही, त्यावेळी कॅन्सर होत असतो म्हणजेच कर्करोग होत असतो. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, गंधकासोबत रबर तापून ते कठीण बनवण्याच्या प्रक्रियेला काय म्हटले जाते किंवा कोणती संज्ञा आहे? कशासाठी गंधकासोबत रबर तापवलं जातं आणि ते कठीण म्हणजे अजून हार्ड बनवण्यासाठी एक प्रक्रिया केली जाते, तर त्या प्रक्रियेला काय नाव देण्यात आलेलं आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर त्याला वल्कनायझेशन असं म्हटलं जातं. मित्रांनो यावर आपल्याला अल्टरनेट प्रश्न असा विचारला होता की वल्कनायझेशन प्रक्रियेमध्ये रबर कशासोबत तापून ते कठीण बनवलं जातं, तर लक्षात ठेवा गंधकासोबत ते रबर तापवावं लागतं, त्यावेळी ते हार्ड होतं आणि ती जी प्रक्रिया आहे त्याला वल्कनायझेशन म्हणतात. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न तिसरा आहे, स्वयंचलित वाहनामधून कोणता विषारी वायू बाहेर पडतो? जे आपण वाहनं वापरतो मित्रांनो लक्षात ठेवा, डिझेल पेट्रोलची जी वाहनं वापरतो तर त्या वाहनामधून एक विषारी वायू बाहेर पडत असतो, तर तो कोणता आहे? कारण हा जो प्रश्न आहे हा आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेला होता, हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता, हा प्रश्न आपल्याला आरोग्य विभागात विचारण्यात आला आहे आणि हाच प्रश्न आपल्याला तलाठी भरतीला सुद्धा विचारण्यात आला आहे. म्हणजे 4-5 परीक्षेला एकच प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर लक्षात ठेवायचंय पर्याय क्रमांक 1 कार्बन मोनॉक्साईड हा जो वायू आहे हा वायू विषारी आहे आणि हा जो आहे हा वाहनामधून धुरातून बाहेर पडतो. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न चौथा आहे, टच स्क्रीन मॉनिटर खालीलपैकी कोणत्या प्रकारामध्ये मोडतो? मित्रांनो हा प्रश्न आपण पोलमध्ये क्रिएट केला होता पहा कम्युनिटीमध्ये यूट्यूबच्या, तर त्या ठिकाणी जवळपास 60% विद्यार्थ्यांनी चुकीचे उत्तर दिले होते. तर त्यांनी दिलं होतं पहा इनपुट डिव्हाइस, पण टच स्क्रीन मॉनिटर जो आहे हा इनपुट आउटपुट डिव्हाइसमध्ये येतो. पहा ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. का येतो? कारण ज्यावेळी आपण स्क्रीनवरती टच करतो तर त्याच वेळेस आपल्याला रिप्लाय मिळतो. आपण ज्यावेळेस टच करतो त्याला म्हणतो पहा आपण इनपुट दिला आणि त्याच ठिकाणी आपल्याला फीडबॅक मिळतो, म्हणजे त्याला आपण लगेच आउटपुट देखील आपल्याला मिळतो. त्यामुळे ते जे डिव्हाइस आहे, त्यामुळे जे स्क्रीन टच डिव्हाइस आहे त्याला म्हटलं जातं पहा इनपुट आउटपुट डिव्हाइस. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल.
प्रश्न पाचवा आहे, संगणकासोबत इलेक्ट्रॉनिक्स संसाधने जोडण्यासाठी सर्वसाधारणपणे डॅश पोर्टचा वापर केला जातो. पहा मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे. ज्यावेळी कम्प्युटरला आपण एक प्रकारे पहा पेनड्राईव्ह जोडतो, मोबाईल कनेक्टर जोडतो, तर ती जी जोडण्यासाठी डिव्हाइस जोडण्यासाठी वापरण्यात येणारा जो पोर्ट आहे तर तो पोर्ट कसा असतो लक्षात ठेवा, त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक 3 USB port. USB port, universal serial bus हा त्याचा USBचा फुल फॉर्म आहे. लक्षात ठेवा, फुल फॉर्म काय आहे तर युनिव्हर्सल सिरियल बस, कारण यावरती प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन 3 आपलं उत्तर असेल. प्रश्न सहावा आहे, मानसिंग देव हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पहा या ठिकाणी मनसिंग देव झाला आहे, पण ते ॲक्च्युली आहे मानसिंग देव हे जे अभयारण्य आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2 तर नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे मानसिंग देव अभयारण्य. मानसिंग देव अभयारण्य नागपूरमध्ये आहे. ऑप्शन 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न सातवा आहे, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? लक्षात ठेवा मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3 तर 1998 या वर्षी करण्यात आलेली आहे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाची स्थापना. या ठिकाणी आपल्याला अल्टरनेट प्रश्न विचारला होता की कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचंय तर 98ची स्थापना आहे आणि जिल्हा आहे त्याचा नाशिक. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न आठवा आहे, भारतातील सर्वात महत्त्वाचे नावाशेवा बंदर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? पहा भारतातील महत्त्वाचं असणारं एक बंदर आहे, त्याचं नाव आहे नावाशेवा, तर हे बंदर राज्याच्या कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2 तर रायगड. मित्रांनो प्रश्न महत्त्वाचा आहे, तर रायगड या जिल्ह्यामध्ये आहे नावाशेवा बंदर. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न नववा आहे, सागरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? पहा या ठिकाणी परत एक वेळा अभयारण्य विचारलं आहे की सागरेश्वर अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4 तर सांगली. मित्रांनो प्रश्न महत्त्वाचा आहे, सांगली या शहरामध्ये किंवा सांगली या जिल्ह्यामध्ये आहे सागरेश्वर अभयारण्य. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, महाराष्ट्रातील कोणत्या शहराला सरोवरांचे शहर म्हणून ओळखले जाते? पहा सरोवरांचे शहर या ठिकाणी एक प्रकारे आपण याला टोपण नाव म्हणू शकतो. पहा शहराला दिलेलं टोपण नाव आहे. या ठिकाणी अजून असे काही शहर आहेत त्याचा देखील आपण उल्लेख करणार आहोत. तर सरोवरांचे शहर हे जे आहे पर्याय क्रमांक 3 ठाणे या जिल्ह्याला म्हटलं जातं. या ठिकाणी लक्षात ठेवायचे, ठाण्यावरून अजून एक प्रश्न विचारला जातो की 52 दरवाजाचे शहर, 52 दरवाजाचे शहर त्याला काय म्हटलं जातं? पहा औरंगाबाद शहर, त्याचं टोपण नाव आहे 52 दरवाजाचं शहर. प्रश्न क्रमांक 11 आहे, कोणते शहर वाईन कॅपिटल ऑफ इंडिया या नावाने ओळखले जाते? पहा परत एक वेळा या ठिकाणी टोपण नाव विचारलं आहे, वाईन कॅपिटल ऑफ इंडिया हे जे आहे हे पर्याय क्रमांक 1 तर नाशिक या शहराला ओळखले जातं, wine capital of India. Option क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, भारतातील पहिली जनगणना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? पहा आपल्या देशातील पहिली जनगणना कधी झाली होती?
आणि याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर 1872 या साली झालेली आहे पहिली जनगणना देशामध्ये. आणि जनगणना जी आहे दर 10 वर्षानंतर घेतली जाते. आपली जी शेवटची जनगणना आहे पहा 2011 या वर्षी झालेली आहे, कारण कोविडमुळे 2021 मधील जी जनगणना आहे ही पुढे लोटली गेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, दर 10 वर्षांनी घेतली जाते जनगणना आणि पहिली झाली आहे 1872 मध्ये. ऑप्शन 4 आपलं उत्तर असेल. प्रश्न 13वा आहे, बिहू हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? पहा बिहू लोकनृत्य. मित्रांनो आपल्याला महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात लोकनृत्य आणि लोकनृत्याशी संबंधित असणारं राज्य, तर यावर आपण डीपमध्ये एक व्हिडिओ लवकरच घेऊ, त्याची लिंक मी तुम्हाला लवकर डिस्क्रिप्शन देऊन टाकीन. तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर असणार आहे. पहा आसाम या राज्याशी संबंधित आहे बिहू लोकनृत्य, पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 14 आहे, महात्मा गांधींच्या हत्या प्रकरणामध्ये नथुराम गोडसेसह डॅश या आरोपीला सुद्धा फाशीची शिक्षा झाली होती. पहा मित्रांनो प्रश्न महत्त्वाचा आहे, ज्यावेळी महात्मा गांधीजींची हत्या केली होती नथुराम गोडसे यांनी, तर नथुराम गोडसे सोबत अजून एक त्यांचा साथी होता, तर त्याला सुद्धा फाशीची शिक्षा दिली होती, तो कोण होता? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर विनायक आपटे जे आहेत हे देखील नथुराम गोडसे सोबत होते की आणि या दोघांनी मिळून जवळपास महात्मा गांधीजींची हत्या केली होती. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 15 आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे 1907 मध्ये सुरत या ठिकाणी झालेलं अधिवेशन प्रथम कोणत्या ठिकाणी होणार होतं? पहा प्रश्न हा भरपूर महत्त्वाचा आहे. तर राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं 1907 ला जे अधिवेशन सुरत या ठिकाणी झालं, तर ते सुरतला होण्याच्या आधी ते कोणत्या ठिकाणी होणार होतं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर नागपूर या ठिकाणी होणार होतं. लक्षात ठेवायचं मित्रांनो, प्रश्न हा महत्त्वाचा आहे. तर नागपूर या ठिकाणी 1907ला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं जे अधिवेशन आहे ते होणार होतं, पण त्या ठिकाणाहून ते हलवून सुरत या ठिकाणी ते करण्यात आलेलं होतं. पर्याय 1 आपलं उत्तर असणार आहे नागपूर. प्रश्न 16 आहे, भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा महात्मा गांधी कोणत्या राज्यामध्ये होते? यावर दोन प्रश्न तयार होतात. भारताला स्वातंत्र्य कधी मिळालं? लक्षात ठेवा 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं. आणि ज्या दिवशी भारताला स्वातंत्र्य मिळालं महात्मा गांधी त्या वर्षी कोणत्या राज्यात होते? पर्याय क्रमांक 4, तर पश्चिम बंगाल. पहा पश्चिम बंगाल या राज्यामध्ये होते त्यावेळेस महात्मा गांधी. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 17 आहे, खालीलपैकी कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये रोवला गेला? किंवा खालीलपैकी अशी कोणती लढाई आहे की त्या लढाईद्वारे इंग्रज जे आहेत हे बंगालमध्ये स्थिर झाले? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, तर जी प्लासीची लढाई होते. पहा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला ऑप्शन क्रमांक दिलेले नाहीत, पण आपण समजून घ्या पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. तर प्लासीच्या लढाईमुळे इंग्रजी सत्तेचा जो पाया आहे हा बंगालमध्ये रोवला गेला होता. पर्याय 2 उत्तर असेल. प्रश्न 18 आहे, अल हिलाल हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केलं होतं? पहा या वर्तमानपत्राचं नाव आहे अल हिलाल, हे कोणी सुरू केलं होतं?
या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर मौलाना आझाद यांनी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे पहा अल हिलाल. या ठिकाणी आपण हा प्रश्न जो आहे हा कम्युनिटीमध्ये पोस्ट केला होता, त्या ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांनी बॅरिस्टर जिन्ना दिलं होतं. लक्षात ठेवा, बॅरिस्टर जिन्ना हे चुकीचं उत्तर आहे, तर मौलाना आझादनी सुरू केलेलं आहे अल हिलाल वर्तमानपत्र. ऑप्शन 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 19 आहे, महानगरपालिका आयुक्तांना केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार हा डॅशकडे असतो किंवा अधिकार, लक्षात ठेवा या ठिकाणी अधिकारी झाला आहे. तर महाराष्ट्र ज्या महानगरपालिका आयुक्त आहेत त्यांना कधीही परत बोलवण्याचा अधिकार जो आहे हा पर्याय क्रमांक 4 राज्य शासनाकडे असतो. ऑप्शन 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 20 आहे, औरंगाबाद हे शहर डॅश शहर दरवाजांचे शहर म्हणून ओळखले जाते. मित्रांनो आपण पाठीमागच याचं एक्सप्लेनेशन घेतलं आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट उत्तर पाहूया. तर पर्याय क्रमांक 2 52 दरवाजे. लक्षात ठेवा, औरंगाबाद हे जे शहर आहे हे 52 दरवाजेचे शहर म्हणून ओळखले जाते. ऑप्शन 2 आपलं उत्तर असेल. प्रश्न 21 आहे, खालीलपैकी कोणत्या संस्थेने नुकतेच फास्टर या नावाचे एक सॉफ्टवेअर लॉन्च केले आहे? मित्रांनो या व्हिडिओमध्ये 21 ते 25 हे जे 5 प्रश्न असणार आहेत हे टोटल आपण करंट अफेअर्स 2022 वर आधारित घेतलेले आहेत. तर पहा या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या संस्थेने फास्टर या नावाचे एक ॲप्लिकेशन किंवा एक सॉफ्टवेअर जे आहे हे सुरू केलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर सर्वोच्च न्यायालय. लक्षात ठेवा, सर्वोच्च न्यायालयाने फास्टर या नावाचं एक ॲप्लिकेशन म्हणजे सॉफ्टवेअर जे आहे हे लॉन्च केलेलं आहे. पर्याय 3 आपलं उत्तर होईल सर्वोच्च न्यायालय. प्रश्न 22 आहे, सध्या चर्चेत असलेले सरिस्का व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पहा, सरिस्का व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यातील आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर राजस्थान. लक्षात ठेवा मित्रांनो, राजस्थान या राज्यामध्ये आहे सरिस्का व्याघ्र प्रकल्प. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, खालीलपैकी कोणता दिवस दरवर्षी जागतिक आत्मकेंद्रितपणा जागरूकता दिन म्हणून साजरा केला जातो? मित्रांनो प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. पहा, जागतिक आत्मकेंद्रितपणा जागरूकता दिन म्हणून कधी साजरा केला जातो? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर 2 एप्रिल. पहा, 2 एप्रिल हा जो दिवस आहे हा जागतिक आत्मकेंद्रितपणा जागरूक दिन म्हणून साजरा करतात. ऑप्शन 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 24 आहे, RBI म्हणजेच भारतीय reserve bank, reserve bank of India याची जी स्थापना आहे ही कोणत्या वर्षी झाली? या ठिकाणी आपण पूर्ण तारीख देखील घेतलेली आहे, कधी कधी फक्त आपल्याला वर्ष विचारलं जातं. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर 1 एप्रिल 1935. वर्ष जर विचारलं तर फक्त 1935 सांगायचं आहे मित्रांनो. 1 एप्रिल 1935 या दिवशी RBI ची स्थापना करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 25 आहे, जागतिक व्यापार संघटनेची 13वी मंत्रिस्तरीय बैठक 2024 मध्ये कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे? पहा, कोणती आहे जागतिक व्यापार संघटनेची कितवी आहे? 13वी मंत्रिस्तरीय बैठक कोणत्या वर्षी होणार आहे? 2024 ला. ती कोणत्या ठिकाणी आयोजित आहे?
आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, संयुक्त अरब अमिराती. म्हणजेच पहा आपण त्याला UAE म्हणतो. साध्या शब्दात सांगायचं झालं तर पहा, सरळ सरळ म्हणायचं झालं तर दुबई, पण दुबई लक्षात ठेवा हे एक शहर आहे, त्याचं नाव आहे संयुक्त अरब अमिराती, त्यालाच आपण UAE म्हणतो, लक्षात ठेवा. तर त्या ठिकाणी होणार आहे 13वी मंत्रिस्तरीय बैठक जागतिक व्यापार संघटनेची. वर्ष आहे त्याचं 2024. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल.
तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, भंडारा जिल्ह्यातील अंबागड किल्ला खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे आपल्याला 2019ला जी भंडारा पोलीस भरती झाली त्यामध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर भंडारा जिल्ह्यातील अंबागड किल्ला कोणत्या तालुक्यामध्ये आहे? प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण कमेंट करून उत्तर द्या, म्हणजे एक प्रकारे रिव्हिजन आपलं याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, जे तुमसर तालुका आहे. पहा, तुमसर तालुक्यामध्ये आहे अंबागड किल्ला, अंबागड किल्ला. मित्रांनो, यापूर्वी आपण जेवढे काही महत्त्वाचे किल्ले आहेत आपल्या राज्यामधील त्याची एक लिस्ट आपण बनवलेली आहे, तीही तुम्हाला टेलिग्रामवरती आपण पोस्ट केलेली आहे. पर्याय 2 या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, भंडारा जिल्ह्यातील प्रसिद्ध गोसेखुर्द प्रकल्पाची पायाभरणी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? पहा, हा देखील प्रश्न 2019ला भंडारा या जिल्ह्यावरती विचारण्यात आला होता, त्यामुळे हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट आहे. गोसेखुर्द हा जो प्रकल्प आहे हा भंडारा या जिल्ह्यामध्ये आहे, तर याची पायाभरणी म्हणजे याची सुरुवात कधी झाली होती? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, ऑक्टोबर 1984 या वर्षी गोसेखुर्द हे जे प्रकल्प आहे, पहा गोसेखुर्द, तर याची पायाभरणी करण्यात आलेली होती. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, कोणत्या घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखले जाते? पहा, मिनी संविधान, लक्षात ठेवा, मिनी संविधान किंवा मिनी कॉन्स्टिट्यूशन कोणत्या घटना दुरुस्तीला म्हटलं जातं? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, जी 42वी घटना दुरुस्ती झाली. पहा, 42वी घटना दुरुस्ती, तर याच घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन असं देखील ओळखलं जातं. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, PTZ कॅमेरे आजकाल मोठ्या प्रमाणामध्ये वापरण्यात येतात, तर PTZ याचा फुल फॉर्म काय असणार आहे? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा टेक्नॉलॉजीवरचा आधारित महत्त्वाचा प्रश्न आहे, जे की सध्या PTZ या पद्धतीचे कॅमेरे वापरले जातात, तर या PTZचा फुल फॉर्म आपल्याला विचारला आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, पॅन टिल्ट झूम. पहा, पॅन टिल्ट झूम म्हणजेच PTZ, option क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो, प्रत्येक परीक्षेला आपल्याला पहा पुस्तक आणि त्याचे जे लेखक आहेत यावर आपल्याला फिक्स म्हणजे फिक्स एक प्रश्न हा नेहमी विचारला जातो. त्याच्याच अनुषंगाने आपण 100 पुस्तकं घेतलेले आहेत पहा, आणि 100 पुस्तकाचे लेखक देखील घेतलेले आहेत. तर त्याची लिंक त्या व्हिडिओची तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण हा व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे, म्हणजे 100 पुस्तकांचं कन्फ्युजन आपलं दूर होऊन जाईल. तर पहा, सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम या पुस्तकाचे लेखक.
आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3 अण्णासाहेब साळुंखे हे जे आहेत यांनी लिहिलेलं आहे सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, घटना समितीने जनगणमन या गीताला राष्ट्रगीत म्हणून कोणत्या दिवशी मान्यता दिली? पहा जनगणमन लक्षात ठेवा, जनगणमन हे जे आहे हे आपलं राष्ट्रगीत आहे आणि या गीताला कधी मान्यता दिली, कशा कोणी दिली होती? पहा घटना समितीने. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1 तर 24 जानेवारी 1950. लक्षात ठेवायचे 24 जानेवारी 1950 हे जे आहे हे जनगणमन म्हणून आपलं राष्ट्रगीत घोषित करण्यात आलं. आणि 26 जानेवारी लक्षात ठेवा 26 जानेवारी 1950 हा जो आहे हा आपला प्रजासत्ताक दिन म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा हे दोन प्रश्न जे आहेत हे महत्त्वाचे प्रश्न आहेत. यावर अजून एक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा विचारला जातो की संविधान दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? पहा संविधान दिन हा जो आहे हा 26 नोव्हेंबर, पहा 26 नोव्हेंबर दिवस जो आहे या दिवसाला संविधान दिन म्हटलं जातं. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 7 आहे, भारतामध्ये मोबाईल सेवा कोणत्या दिवशी सुरू झाली? पहा भारतामध्ये मोबाईल सेवा जी आहे ही कधीपासून सुरू झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2 तर 22 ऑगस्ट 1994. पहा 22 ऑगस्ट 1994 या वर्षापासून भारतामध्ये मोबाईल सेवा जी आहे ही सुरू करण्यात आली होती. मित्रांनो यापूर्वी हा प्रश्न विचारण्यात आलेला होता, पण हा प्रश्न पहा 2019च्या भरतीमध्ये विचारला होता. त्या ठिकाणी फक्त आपल्याला वर्ष विचारलं होतं, तर लक्षात ठेवा 1994 हे वर्ष उत्तर असणार आहे. जर आपल्याला तारीख विचारली किंवा दिवस जर विचारला तर 22 ऑगस्ट 1994 पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8 आहे, इतिहास संशोधनाच्या कार्यासाठी V का राजवाडे यांनी या दिवशी पुण्यामध्ये भारत इतिहास संशोधक मंडळाची स्थापना केली आहे. यावर आपल्याला पहा दोन प्रश्न विचारले जातात. तर भारत इतिहास संशोधक मंडळाची स्थापना कोणी केली? लक्षात ठेवायचे V का राजवाडे यांनी केली आहे भारत इतिहास संशोधक मंडळाची स्थापना. आणि ही जी आहे ही कोणत्या ठिकाणी केली आहे? पहा पुणे या ठिकाणी. पण ती कधी केलेली आहे असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1 तर 7 जुलै 1910. पहा 7 जुलै 1910 या दिवशी भारत इतिहास संशोधक मंडळ जे आहे हे राजवाडे यांनी पुण्यात स्थापन केलं होतं. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, ब्रिक्सचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? पहा ब्रिक्स जी संघटना आहे याचं मुख्यालय कोणत्या देशामध्ये आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2 तर चीन या म्हणजेच पहा चायना या देशामध्ये आहे ब्रिक्स या संघटनेचं मुख्यालय. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, कोणत्या घटना दुरुस्तीनंतर किंवा कोणत्या घटना दुरुस्तीनुसार पंचायत राज व्यवस्था जी आहे ही बळकट करण्यात आलेली आहे? पहा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर खालीलपैकी अशी कोणती घटना दुरुस्ती आहे की त्या घटना दुरुस्तीद्वारे पंचायत राज व्यवस्था जी आहे ही अजून मजबूत करण्यात आली?
या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर जी 73वी घटना दुरुस्ती झाली, पहा 73वी घटना दुरुस्ती यानुसार पंचायत राज व्यवस्था जी आहे त्याला अजून अधिकार म्हणजे त्याला बळकटी देण्यात आली होती. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 11वा आहे, आदिवासी भागांमध्ये आंबील हे एक डॅश आहे. मित्रांनो हा प्रश्न आपल्याला पहा मराठी व्याकरणामध्ये सुद्धा विचारण्यात आला होता आणि हाच प्रश्न आपल्याला महाराष्ट्राचा भूगोल यामध्ये देखील विचारण्यात आलेला आहे. तर आदिवासी भागामध्ये आंबील नावाचं एक लक्षात ठेवायचे, ते पर्याय क्रमांक 1 उत्तर आहे. तर आंबील नावाचं एक पेय आहे, त्याला आपण पहा आपल्याकडे काही काही ठिकाणी कढी देखील म्हटलं जातं. आंबट प्रकारचं एक आंबील असतं आणि ते जे आहे हे एक पेय आहे. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 12 आहे, स्टार्टअप इंडिया स्टँडअप इंडिया ही जी मोहीम आहे ही कोणत्या घटनेशी संबंधित आहे किंवा स्टार्टअप इंडिया आणि स्टँडअप इंडिया ही जी मोहीम आहे तर ही कशाशी संबंधित आहे? लक्षात ठेवायचे पर्याय 3 आपलं उत्तर असणार आहे, उद्योगधंद्याशी संबंधित आहे. पहा स्टार्टअप इंडिया स्टँडअप इंडिया, पर्याय 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न 13 आहे, गडचिरोली जिल्ह्यामध्ये गोंडवाना विद्यापीठ कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले आहे? मित्रांनो यावर आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात की गोंडवाना विद्यापीठ जे आहे तर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पहा गडचिरोली हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये स्थापन करण्यात आलेला आहे गोंडवाना विद्यापीठ. तर याची स्थापना कोणत्या वर्षीची आहे? लक्षात ठेवा 2011, म्हणजेच पर्याय 2 आपलं उत्तर असणार आहे. 2011 या वर्षी गोंडवाना विद्यापीठ जे आहे हे स्थापन करण्यात आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, एल निनो. पहा एल निनो प्रश्न हा महत्वाचा आहे. तर एल निनो हे पॅसिफिक महासागरातील, पहा पॅसिफिक महासागरातील एक उष्ण सागर प्रवाहाचे एक नाव आहे. तर एल निनो जे आहे हे स्पॅनिश शब्दामध्ये त्याचा मराठीतील अर्थ काय होईल? प्रश्न हा महत्वाचा आहे. पहा तर एल निनो हे काय आहे? तर पॅसिफिक महासागरातील एक उष्ण सागर प्रवाह आहे आणि त्याचाच एल निनो हा जो शब्द आहे हा स्पॅनिश शब्द आहे. तर याचा मराठीत अर्थ काय होईल? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर मराठीमध्ये एल निनोचा अर्थ होतो पहा बाळ आणि एल निनो हा जो शब्द आहे हा मूळतः स्पॅनिश शब्द आहे, लक्षात ठेवायचा आहे. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 15 आहे, कोरोना संकटात सध्या उपयोगी पडणारा साथ रोग कायदा ब्रिटिशांनी डॅश साली प्लेगच्या साथीमध्ये केला होता. प्रश्न सर्वात इम्पॉर्टंट आहे. पहा सध्या कोरोना काळामध्ये साथ रोग कायदा जो आहे, साथीचा रोग कायदा लक्षात ठेवा, आणि हा जो कायदा आहे हा ब्रिटिशांनी अंमलात आणला होता आणि हा जो अंमलात आणला तो कधी आणला होता? प्लेगच्या साथीमध्ये आणला होता. पण तो कोणत्या वर्षी अंमलात आला असा आपल्याला प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, 1897 या साली जी प्लेगची साथ पसरली होती तर या प्लेगच्या साथीमध्ये त्यांनी साथ रोग कायदा हा जो आहे हा अंमलात आणलेला होता. कोणी? ब्रिटिशांनी. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 16 आहे, तृतीय रत्न हे नाटक महात्मा फुले यांनी कोणत्या साली लिहिले होते? यावर आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. पहा तृतीय रत्न नाटकाचे लेखक कोण आहेत? पहा महात्मा ज्योतिबा फुले हे जे आहेत हे तृतीय रत्न या नाटकाचे लेखक आहेत महात्मा फुले. तर त्यांनी ते कोणत्या वर्षी लिहिलं?
आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर 1855. लक्षात ठेवा, 1855 या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांनी तृतीय रत्न या नावाचं एक नाटक लिहिलं होतं. ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, नियमित मद्यपानामुळे म्हणजेच दारू प्यायल्यामुळे डॅश या जीवनसत्वाचा शरीरामध्ये अभाव निर्माण होतो. म्हणजेच प्रश्न असा आहे की ज्यावेळी आपण दारू पितो, नियमित दारू म्हणजे नियमित मद्यपान केल्यामुळे शरीरातील कोणतं जीवनसत्व जे आहे हे कमी होत राहतं. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, व्हिटॅमिन बी म्हणजे जीवनसत्व ब हे जे आहे हे नियमित मद्यपान केल्यामुळे शरीरातून कमी होत राहतं. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 18 आहे, सांगितलेले काम सोडून नुसत्या चौकशा करणे हा खालीलपैकी कोणत्या म्हणीचा अर्थ आहे? पहा या ठिकाणी आपला अर्थ दिलेला आहे, सांगितलेलं काम सोडून दुसऱ्या चौकशा करणं ही या प्रकारची म्हण कोणती असेल? आणि याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, ओझे उचलू तर म्हणे बाजीराव कुठे. ही जी म्हण आहे, पहा म्हण आहे ओझे उचलू तर बाजीराव कुठे, तर याचा अर्थ काय होतो? सांगितलेलं काम सोडून दुसऱ्याच प्रकारच्या चौकशा करत राहणं. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, कोणता दिवस मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो? पहा मराठी भाषा दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर मित्रांनो हा प्रश्न आहे पहा आपल्याला दिनविशेषवरती, आणि दिनविशेषवरती आपण टोटल 2 व्हिडिओ घेतलेले आहेत, एक जागतिक दिनविशेष आणि दुसरा आपला राष्ट्रीय दिनविशेष. तर या दोघांचेही व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या लिंक देत आहे, ते देखील पाहून घ्यायचे आहेत. म्हणजे 2 ते 3 मार्क हे आपले फिक्स असणार आहेत. तर पहा मराठी भाषा दिवस कधी साजरा केला जातो? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर 27 फेब्रुवारी. पहा 27 फेब्रुवारी हा जो दिवस आहे हा मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. पर्याय 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न 20 आहे, कनक, सुवर्ण, हेम, कांचन हे कशाचे समानार्थी शब्द आहेत? पहा या ठिकाणी समानार्थी शब्द दिलेले आहेत कनक, सुवर्ण, हेम आणि कांचन. तर यालाच अजून समानार्थी शब्द काय आहे किंवा हे कशाचे समानार्थी शब्द आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर सोने. लक्षात ठेवा सोने याच म्हणजेच त्याला आपण इंग्रजीमध्ये गोल्ड म्हणूया, तर यालाच समानार्थी शब्द आहेत कनक, सुवर्ण, हेम आणि कांचन. ऑप्शन 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 21 आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी 1904 मध्ये कोणती क्रांतिकारकांची संघटना स्थापन केली होती? पहा या ठिकाणी मित्रांनो आपल्याला 2 प्रश्न हे नवीन तयार होत आहेत, तर या ठिकाणी आपण प्रश्नाचं उत्तर पाहणार आहोत. उत्तर होईल याचं पर्याय क्रमांक 1, अभिनव भारत. लक्षात ठेवा स्वातंत्र्यवीर सावरकरांनी कोणत्या वर्षी 1904 या वर्षी अभिनव भारत ही जी संघटना आहे ही स्थापन केली होती. यावर आपल्याला अल्टरनेट प्रश्न विचारला जातो की स्वातंत्र्यवीर सावरकरांनी कोणती केली आहे? अभिनव भारत. आणि अभिनव भारत या क्रांतिकारक संघटनेची स्थापना कोणी केली? तर पहा स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी केलेली आहे. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 22 आहे, वंदे मातरम हे गीत खालीलपैकी कोणत्या साहित्यामधील आहे? पहा वंदे मातरम.
आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, जे आनंदमठ. लक्षात ठेवा मित्रांनो, प्रश्न हा महत्त्वाचा आहे कारण विचारलेला सुद्धा आहे. आनंदमठ ही जी कादंबरी आहे किंवा हे जे साहित्य आहे तर या साहित्यामधील एक गीत आहे वंदे मातरम. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, संसदेच्या प्रत्येक बैठकीच्या पहिल्या तासाला काय म्हणून म्हटले जाते? पहा, संसदेचा जो प्रत्येक बैठकीचा पहिला तास असतो तर त्याला काय म्हणतात? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर प्रश्नाचा तास. लक्षात ठेवायचे, क्वेश्चन हवर म्हणजे प्रश्नाचा तास जो आहे हा संसदेच्या प्रत्येक बैठकीच्या वेळी एक तास जो असतो त्याला म्हटलं जातं पहा प्रश्नांचा तास. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, खालीलपैकी कोणत्या देशाकरिता भारताने नवीन संसद इमारत बांधलेली आहे? पहा, भारताद्वारे बांधण्यात आलेली आहे पहा एक नवीन संसद इमारत आणि ही जी संसद इमारत आहे ही कोणत्या देशाला बांधून दिली आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर अफगाणिस्तान या देशाला भारताने एक नवीन संसद भवन किंवा संसद इमारत जी आहे ही बांधून दिलेली आहे. पर्याय 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 25 आहे, गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले सारनाथ हे ठिकाण खालीलपैकी कोठे आहे? पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे, तर गौतम बुद्धांनी सर्वात पहिला उपदेश केलेलं ठिकाण कोणतं आहे? तर सारनाथ. तर सारनाथ हे जे आहे हे कोणत्या ठिकाणी आहे किंवा कोठे आहे? आणि याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, तर वाराणसी या ठिकाणी आहे पहा सारनाथ. मित्रांनो, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे कारण याच ठिकाणी पहा सारनाथ या ठिकाणी गौतम बुद्धांनी पहिला उपदेश केलेला होता. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 26 आहे, भारतातील पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? पहा, भारतामधील सर्वात पहिली जी अणुभट्टी आहे त्या अणुभट्टीचं नाव काय आहे किंवा त्या अणुभट्टीला कोणतं नाव देण्यात आलं होतं? आणि याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर अप्सरा. पहा, प्रश्न महत्त्वाचा आहे, अप्सरा या नावाची भारतामधील पहिली अणुभट्टी होती. पर्याय 3 आपलं योग्य उत्तर होईल.